हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे वांग फ्राय आणि शेवग्याची शेंगची डाळ. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, सपोर्ट करा. चला मग ह्याच्या पुढं मनीषा सांगेल तुम्हाला वांग फ्राय आणि शेवग्याची शेंगची डाळ कशी बनवतात. चला मग.
तर आज आई बनवणार आहे तुरीच्या डाळीमध्ये शेवग्याची शेंग टाकून आमटी बनवणार आहे आणि वांगे फ्राय करणार आहे. आता डाळ आपण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले. तर आता 2 टोमॅटो टाकूया कापून. तर आता कुकरला झाकण लावू, 5 सीट्या होऊ देऊ, म्हणजे डाळ शिजेल आपली. आणि मग गॅस बंद करून घ्यायचा. आता आपण शेंगा साफ करून घेऊया. शेंगा असे साले काढून घ्यायचे शेंगाचे बाजूचे. शेंगा आता स्वच्छ साफ करून धुवून घेतल्यात. आता आपण याला 10 मिनिटं शिजवून घेऊ. आणि आता एक चम्मच आणि आता थोडंसं मीठ टाकूया. मीठ यासाठी टाकलंय कारण शेंगामध्ये थोडंसं मीठ लागावं म्हणून. डाळ एकदम चांगली शिजले आणि टोमॅटोचा पण चांगला गाळ झालाय. या टोपामध्ये शेवग्याची शेंग शिजायला ठेवलेली ती पण शिजले. आता शेवग्याची शेंग आता या डाळीमध्ये टाकूया. गॅस पेटवू, पातेलं ठेवू. आता हे पातेलं गरम होऊ द्या. खलबत्त्यामध्ये 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात. आपण आता लसूण टेचून घेऊया. आता आपण तेल टाकूया. आता आपण मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडायला लागले. आता जिरं टाकूया. आता लसूण टाकूया. आता कढीपत्ता धुवून घेतलाय तो टाकूया.
आता 1.5 चम्मच मसाला टाकूया. हा आमचा घरगुती मसाला आहे. मसालाही मिक्स करून घेऊ तेलामध्ये. आता ही डाळ टाकूया. आता 1 चम्मच मीठ टाकू आणि थोडीशी हळद टाकूया. डाळीला 5-10 मिनिटं चांगली उकळी येऊ द्या, नंतर आपण गॅस बंद करून घेऊ. इथे डाळ उकळते तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता आपण वांगी फ्राय करणार आहे, त्यासाठी थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊया. इथे आपण खलबत्त्यामध्ये 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात.
थोडी.
आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. इथे डाळ आपली उकळली चांगली. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकू. डाळ आपली तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, थोडीशी हळद, थोडासा मसाला. शेंगदाणे आता भाजून झालेत. आपण आता या खलबत्त्यामध्ये काढून घेऊया. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण वांगे कापून घेऊया. वांगे असे काटे काढून घ्यायचे वांग्याचे. वांग नेहमी बघूनच कापायचं, एखादा किडका बिडका असला तर उगाच खराब नाही खायचं. आणि वांग्याचे असे 4 भाग करायचे, चारी बाजूने असं कापून घ्यायचं आणि मग पाण्यात सोडायचं. अशाच प्रकारे सगळे वांगे कापून घ्यायचे. हे बघा, 4 वांगेमधून एक वांग किडकं निघालं आहे बघा. म्हणून असं पूर्ण कापून व्यवस्थित बघायचा. करून झाले सगळे. आई आणि मीच वांगे खाणार आहे म्हणून 4 वांगे घेतलेले, त्याच्यापैकी त्याच्यामधून एक वांग खराब निघालं. आता 3च वांगे आहेत, त्याचा आपण वांग फ्राय बनवूया. इथे शेंगदाणे सुद्धा थंड झालेत, आपण आता ते कुटून घेऊया. आता तव्यावर मध्ये तेल टाकूया. आता तव्यामध्ये तेल टाकलंय. आता हे शेंगदाणे कुटून झालेत, आपण आता या वांग्यामध्ये भरून घेऊया.
चांगलं मस्त भरून घ्यायचं एकदम आणि असं दाबून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडायचं. असंच दुसरं पण वांगं भरून घ्यायचं आणि ते सुद्धा असं तेलामध्ये सोडून द्यायचं. हे बघा, तिन्ही वांगे असे भरून टाकलेत. आता आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनिटाने पलटी मारूया. झालेत, आपण झाकण काढूया आता. वांगी एका बाजूने चांगले फ्राय झालेत. आता आपण पलटी करून घेऊया. दुसऱ्या बाजूने सुद्धा 5 मिनिटं असं फ्राय होऊन द्यायचं. परत झाकण ठेवू. वांगे आपले फ्राय करून झालेत चांगले, दोन्ही बाजूने चांगले फ्राय करून झालेत. आता आपलं जेवण तयार आहे. तुम्ही पण या जेवायला.
मित्रांनो, आपण बघा मस्त वांग फ्राय बनवले, शेवग्याची शेंगची डाळ बनवली. चला आपण खाऊन पाहू आता वांग फ्राय कसं झाले. वांग फ्राय पण आपलं मस्त झाले. आता आपण डाळ बघू कशी झाली शेवग्याची शेंगची, ती पण छान झाली. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.